महत्त्वाची बातमी आहे राज्यातील हवामानासंदर्भातली. हवामान विभागाने जो अंदाज वर पावसाने मागील काही दिवसांनी दांडी मारल्याचे चित्र पाहायला दिसत होतं, पण या महिन्यात पाऊस धुवाधार दिसतोय. बिहार, उत्तर प्रदेश, हरियाणा, जम्मू काश्मीर, दिल्ली, पंजाब या भागात अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. इतकंच नाही तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. मुंबईसह उपनगरामध्ये सकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे. तर आज मुसळधार पावसाचा अंदाज आहे, विशेष मिळाला आहे. तर पण तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हवामान विभागाकडून रायगड, कोकण, मुंबईमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबईत पावसाचा हाहाकार सुरू असून दादर परिसरात झाडे कोसळली आहेत. उपनगरात पावसाच्या सरी सुद्धा कोसळल्या आहेत. मुंबईसह उपनगरात पहाटेपर्यंत चारशे मिलीमीटरहून अधिक पाऊस झाला. रात्रभर सुरू असलेल्या मुसळधार पावसाची मुंबईत पुन्हा मुंबई झालेली आहे. विभागाचं मुंबईला अलर्ट रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. भारतीय हवामान विभागाचा मुंबईला रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबई उपनगरात पहाटेपासून पावसाची नोंद झालेली आहे. रात्रभर सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे रस्ते पूर्ण जलमय झाल्याचं पाहायला मिळालं आहे. रात्रभर पडणाऱ्या भागात चेंबूरमधून ओव्हरफ्लो झालेले आहेत. सकाळच्या वेळेतही पावसाची रिमझिम सुरूच असून रात्रभर पडणाऱ्या पावसाचा मात्र लोकलवर कोणताही परिणाम झालेला नसून लोकल सेवा ही सुरळीत आहे. त्याच्यानंतर कोपरगाव तालुका, त्यांच्यानंतर वैजापूर, सिल्लोड, कन्नडचा काही भाग, तर या भागामध्ये तुमच्याकडे जोरदार पाणी पडणार आहे. वड्या नाल्यांना देखील पाणी येणार आहे. नाशिकला देखील खूप पाऊस पडणार आहे. संगमनेर, कोकणपट्टीला देखील पाऊस पडणार आहे. आता मराठवाड्यात देखील सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, बावीस तारखेपर्यंत दररोज पाणी पडणार आहे. दररोज कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे? परभणी, हिंगोली, नांदेड, जालना, संभाजीनगर, धाराशिव, बीड या जिल्ह्यामध्ये जोरांचा पाऊस होणार आहे. तर आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.